अपंग मुलाचा बापाने केला खून, परिसरात हळहळ. आठ वर्षाच्या बालकाचा गळा दाबून बापानंच निर्दयीपणे खून केल्याची घटना जेलरोड येथील मंगलमूर्ती नगरमध्ये घडली आहे. मंगळवारी एकोणतीस एप्रिलला दुपारी सव्वा तीन वाजेच्या दरम्यान जेलरोड नाशिक रोड भागातील मंगलमूर्ती येथे राहणारा सुमित भारत पुजारी याने घरी कुणीही नसताना दारूच्या नशेत आपल्या आठ वर्षीय मुलगा गणेश सुमित पुजारी याचा गळा दाबून खून केल्यानं परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. गणेश असा मृतदेह गोणीमध्ये टाकून आम्रपाली झोपडपट्टी येथील सासूरवाडी येथे नेऊन घरात टाकला. सुमित पुजारी आणि त्याच्या पत्नीमध्ये दारूच्या नशेत कायम भांडणे होत असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आहे. गणेश हा जन्मापासूनच अपंग असल्याची माहिती मिळाली आहे. या घटनेनं संपूर्ण जेल रोड, नाशिक रोड परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. घटनास्थळी सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी आणि गुन्हे शोध पथकाच्या कर्मचाऱ्यांनी धाव घेतली असून पुढील तपास सुरू आहे.